नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं
नित्यमचलं सर्वादि साक्षीभूतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
केशवं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुवर ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्ष गुरुनादिनादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री गुरु सद्गुरुनाथ महाराज की जय.
नित्यकेवलं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुं प्रणमामि. पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादि नादिचे गुरु गुरु परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. नाथ महाराज जय. आनंदाय नमो नमः. श्री गुरु परब्रह्म स्वरूपाय नमो नमः. नमो योगी राजा श्रीवरदा नमो श्री दत्त कालाग्निशमना नमो योगी राज वल्लभ लीला विश्वंभरा सिद्धराज ज्ञानसागरा नमोस्तुते. गताध्यायी झाले निरोपण नंदीग्रामाचे समस्त देवस्थान मठ बांधिला दसनाम संस्थान सद्भक्ता बोध केला
सद्गुरु महाराज की जय. कालच्या अध्यायामध्ये नांदेडला महाराजांना नंदीग्राम म्हणजे नांदेडच्या ठिकाणी दसनाम संन्यासाचा जो मठ होता तो संपूर्ण मठाचं बांधकाम केलं आणि त्या तिथे त्या ठिकाणी गणपती, महादेव आणि दत्तात्रय ह्या मूर्ती पूर्वीपासूनच होत्या. आणि आता आजच्या अध्यायामध्ये सर्व नगर भोजनाची कथा आहे.
करावे श्री गुरुचे नाम स्मरण जेणे लभ्ये लाभ प्राप्त होईल म्हणून निवेदिली श्रेष्ठ ही खून परोपकार धन बळसावी.
माझा श्री सद्गुरूंना <clears throat> परोपकार केला जीवावर की ह्या आनंद आगन नाना प्रकारच्या अज्ञानातून मुक्त करण्यासाठी अवतार घेऊन जीवाला उपकाराचं काम केलं आणि परमार्गाला जीवाला लावलं.
उच्च नीच कोणी न गणावे एकची आत्मा सर्वाचा जाणावे यथोचित सर्वातोष व्हावे पात्र असे जिया जिया परिया.
आता याच्या ठिकाणी उच्च आणि नीच असा काही त्याच्यामध्ये विषमता भेदभाव नाही. जे पात्र असेल त्यांना वाढायचं. जे का महाराजाचं काम असं होतं त्याच्यामध्ये विषमता पाहत नव्हते, उच्च नीच असा काही भेदभाव त्याच्यामध्ये नव्हता.
आयसे सुकृत जाणून श्री गुरुचे प्रसन्न श्री गुरुचे प्रसन्न झाले म्हणा नंदीग्रामाशी द्यावे भोजन नगर भोजन दया म्हणतीय.
आता हे मठ संस्थान बांधणं झाला त्या निमित्तानं वास्तुशांती म्हणून म्हणा की तिथलं कार्य पूर्ण झालं म्हणून म्हणा, तर बा या संपूर्ण गावाला नगर भोजन द्यावं अशी महाराजाची इच्छा झाली.
बोलाविले सद्भक्त मंडळी जवळ मनाचा भावार्थ निवेदिला सकळ जेणे संतुष्टले भक्त प्रेमळ आज्ञा पुली मान्य अशी.
माझा सर्व काय जे भक्त मंडळी होती गावगावची त्या सर्व भक्त मंडळीला बोलावून घेतलं आणि महाराजांना आपल्या मनातली इच्छा त्या ठिकाणी बोलून दाखवली आणि नगर भोजन देण्याची माझी इच्छा आहे असं त्याने कळवलं सर्वाला.
मिळविले देवान्न पदार्थ गहू तांदूळ शर्करा आणि घृत लवण तिखट आंबट पदार्थ अनेक वस्तू ते का लागी.
आणि ज्या ठिकाणी महाराजाच्या मनामध्ये इच्छा आली आणि ते इच्छा पूर्ण झाली नाही, ते कार्य शेवटाला अशी गोष्ट कधी घडली नाही. महाराज म्हणण्याबरोबरच लगेच माणसं कामाला लागली. गहू तांदूळ जे काही पदार्थ त्या ठिकाणी लागतात, शिधा सामुग्री तेवढं संपूर्ण मिळवण्यात आली.
गाड्याचे गाड्या भरपोते भरून अन्न साठविले खरेदी करून न पडावी कोणती वस्तू मी आयसी विचार करिता.
माझा पूर्ण नांदीग्राम नांदेडला नांदेडला नगर भोजन करणं म्हणजे साधी गोष्ट नाही. मग त्याच्यामध्ये बी सर्व उत्तम मध्यम कनिष्ठ जाती आता वैश्य शूद्र चारी वर्णाचे लोक त्याच्यामध्ये आता. म्हणून बाबा म्हणजे आता या कमी काही पडू नये या हेतूतून गाड्याच्या गाड्या धान्य खरेदी करून पोतेच्या पोते भरून सनी आणण्यामध्ये आला माल.
सरपणाची आता दिसते कमी सांगून पाठविले लहान ग्रामी. सद्भक्त असे भीमराव नामी देशमुख तो असे प्रसिद्ध.
फक्त आता होती काय होती, जळतणाची कमी होती, जाळणाची, सरपण म्हणजे जाळणाची कमी होती. बाबा लागणारं जे जाळण आहे स्वयंपाक शिजवण्यासाठी, मग ते भीमराव नावाचा जो एक भक्त होता, लहान गावामध्ये राहत होता, त्यांना हा
लहान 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 दोन आहे.
हो लहानलाच मला लहानला राहत होते, त्याला ते बोलावलं आणि त्यांच्या त्याला ते सांगितलं, बाबा म्हणजे जळतणाची आम्हाला कमी आहे.
श्री गुरुचा निरोप तया समजला तात्काळची तो धावून आला. साष्टांग प्रणिपात करा केला कर जोडून पुढे उभासी.
आता महाराजाचं बोलावणं आल्याबरोबर ते भीमराव पाटील आले, साष्टांग नमस्कार केला आणि महाराज म्हणले काय तातडीनं बोलावणं, काय आज्ञा आहे, म्हणून हात जोडून उभे राहिले त्याने.
आज्ञेचा दास असे भुकेला विनंती म्हणून विनंती करू लागला. जे काही लापुले इच्छेला सेवा करावया सिद्धासी.
महाराज म्हणले तुमची जे काय इच्छा असेल ते सांगा आणि मी सेवा करायला दास तुमच्या पुढे हजर आहे, असं ते भीमराव पाटील येऊन महाराजाला बोलू लागले.
बोलती जवळची मंडळी तया लागून येते आरंभिले असे नगर भोजन. मिळेले अन्न संपूर्ण सरपण येथे न जमेची.
आता महाराज बोलण्याच्या अगोदरच जवळ काय शिष्य मंडळी होती महाराजाची, ते मान माणसं म्हणले बाबा म्हणले काय नाही पाटील म्हणले, आणि या ठिकाणी नगर भोजनाचं आपण नियोजन केलेलं आहे म्हणले, परंतु या ठिकाणी सर्व काय शिधा सामुग्री जमलेली आहे, परंतु आता जळ जळतण नाही म्हणले आणि जाळण तेवढं कमी आहे, त्यासाठी तुम्हाला बोलवलं म्हणले.
आपुले जवळचे जवळीच डोंगर आहे जळतन तेथे स्वस्त मिळत आहे. आपण त्याची खरेदी करावी विनय किंमत गुरुराज देतात.
लहानाच्या जवळच एक डोंगर आहे त्या ठिकाणी, मग त्या डोंगराला म्हणजे तुम्ही काय करा, स्वस्त जर आपल्याला भेटत असेल कमी दरामध्ये तर तिथलं तुम्ही खरेदी करा आणि ते जळतण इथं आणण्याची व्यवस्था करा, असं महाराजांना सांगितलं त्यांनी.
घ्या. ऐसे कोणी सर्वाचे उत्तरे येरुतयाशी देत प्रतिउत्तर.
श्री गुरुने केले अन्न तयार तरी सरपण आम्ही पुरवू.
मग एवढं ऐकल्याच्या नंतर पाटील म्हणले, बा महाराजांना एवढं जर अन्नशिधा तयार केलेला आहे आणि नगर भोजन करण्याचा संपूर्ण नियोजन लावलं आहे, तर म्हणले जेवढं काही जळतण लागल तेवढं आमचं पूर्ण आम्ही पुरूत म्हणले, लागलं तेवढं जळतण आमचं झालं म्हणले.
तेवढा नगर भोजन अशी लागे जितके सरपण तितके दे ह्या दास येथे आणून. एका मामुचे जिम्मे म्हणून केला श्री गुरुशी नमस्कार.
जेवढं काय नगर भोजनाला जाळण लागल ते आम्ही तेवढं जळण जळतण आम्ही या ठिकाणी आणून पूर-, पूर्ण करूत असं त्याने वचन दिलं त्या ठिकाणी.
श्रीमान भक्त मंडळी होती बैसली कृती ऐसे देखून स्वामिनी स्वामिनी आनंदली. कोणी म्हणे आम्ही देतो पत्रावळी जितके लागे नगर भोजनाशी.
आता ज्या ठिकाणी जे काही माणसाच्या महाराजाच्या जो भोवताल जे काही भक्त मंडळी बसली होती त्या सर्वाला आनंद झाला. ज्या गोष्टीचे काही चिंता होती ते गोष्ट मिटली, सर्वांना टाळ्या आनंदाने टाळ्या वाजल्या. आणि मग जवळचे जे लोक होते आणि काही दुसरे ते म्हणले, बाबा जेवढी पत्रवाळी लागल तेवढी पत्रवाळी आम्ही आणून देतो, म्हणून काही जणांना त्या ठिकाणी पत्रवाळी आणून देण्याचं काम कार्य उचलून घेतला भार तो.
कोणी म्हणे आम्ही द्रोण देऊ द्रोण पंक्तीस न पडू देऊ ने याविषयी काळजी न करणे जिम्मेदारी ही आमुची अशी.
कोणी दुसरा म्हणला जेवढे लागतील तेवढे द्रोण आम्ही पूर्ण करूत म्हणले, काही काळजी नसावी म्हणले, आम्ही दुरण कमी पडू देणार नाही म्हणले.
भीमराव देशमुख याने गाड्या भरून बहुत पाठविले लाकडे जळतन टाकीलासे ढीग मैदानात आणून पुरे की अजून पाठवू म्हणत.
माझा भीमराव पाटलानं गाड्याच्या गाड्या पाठी लाईनच्या लाईन लावून सनी जळतन त्या मैदानामध्ये आणून टाकलं. अजून पाठवू की काय पुरी झालं सांगा म्हणून विचारलं महाराजाला.
ऐसा विचार तयाचा ऐकून पुरे होईल म्हणती सरपण जरी कमी पडे तरी घेऊ आणून लाकडे येथे मिळतात.
मग आता ते, ते बोलणं ऐकल्याच्या नंतर म्हणले एवढं तुम्ही आणलं तेवढं म्हणले पुरी होईल असं वाटत आहे म्हणले, जरी यदा कदा कचित कमी जरी पडलं तरी इथं भेटते म्हणले थोडं भाऊ आम्ही घेऊत म्हणले.
थोडं ऐसे आपरे द्रोण पत्रवाळीचे गाड्या भरून येती सद्भक्ताचे झाले साहित्य सिद्ध भंडाऱ्याचे विचार मनी करिता.
झालं सगळं, शेताचा झाली, भंडाऱ्याचे नियोजन लागलं, जळतनाची सोय झाली, सर्व काय अन्नधान्य कोठारामध्ये आलं, पत्रवाळी द्रोणाची सोय लागली, भंडाऱ्याची व्यवस्था नियोजन ठरलं.
वस्ती आहे मोठी फार धर्माचरती नाना प्रकारे वेगळाला असतो आचार व्यवस्था केली स्वयंपाकाची.
महाराजांना आता विचार केला म्हणले फार मोठी वस्ती आहे म्हणले, आता नांदेड जिल्हा आणि जिल्ह्याला नगर भोजन म्हणजे पूर्ण जिल्ह्याला भोजन, आणि याच्यामध्ये राहणारे <clears throat> सर्व जातीचे सर्व धर्माचे लोक, मग ज्याचा जसा आचार आहे जेवण्याचा त्याच्याप्रमाणे कोणाला सर्व सार्वजनिक जेवण केलं कोणी लोक जेवत नाहीत, म्हणून ज्याचा जसा आचार आहे त्या आचार आचरणाप्रमाणे सर्वत्राला आपण एक एक दिवस जेवणाचा ठरवून दिला त्याला की बुवा त्याचा दिवस आहे, त्यानं त्या दिवशी जेवण करून खायचं.
मंडळीचा समुदाय भोवते बसावया जागा नसे पंगत. वेगळावे स्वयंपाक करावे लागत. एक दिनी हा प्रसंग नाटकीय.
एका दिवशी हा प्रसंग होणार नाही म्हणले. एका दिवशी नगर भोजन म्हणलं तर एका दिवशी जेवू घालणं सगळे माणसं आणि सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी येणार नाहीत आणि जागा बी कमी पडल. आणि मग आता म्हणले ज्याच्या ज्या ज्याचा जसं काय आचरण आहे, ज्याचा जसं काय आहे त्याला जे लागतं त्याप्रमाणे त्याला दिवस ठरवून देण्याचं महाराजांनी ठरवलं.
स्वयंपाक करणे लागते चारे. ब्राह्मण मारवाडी लिंगायत आणि सोनार. इतके नेची इतके जे मिळीन पार तरी विचार पुढे करू.
मग या ठिकाणी चार म्हणजे चार दिवस स्वयंपाक करावा लागेल म्हणले. या चार दिवसामध्ये मारवाडे मारवाडी आहेत म्हणले, ब्राह्मण मारवाडी मारवाडी लिंगायत हात म्हणले आणि सोनार आहेत म्हणले आणि ब्राह्मण आहेत म्हणले आणि क्षत्रिय आहेत म्हणले आणि त्याच्यासोबत दुसरे काही इतर समाज बी आहेत म्हणले.
लिंगायत सोनार.
मग याला ज्या ज्याच्या संग ज्याला जमते त्याला त्याच्या संग आणि जमत नाही त्याला त्याचं त्याचा स्वतंत्र दिवस, अशा प्रकारानं महाराजानं जेवणाचं नियोजन लावलं.
एक एक दिवशी एक एक वर्णाचा स्वयंपाक आणि नेम भोजनाचा क्रम चालवावया परीचा तरीच सफल होईल.
एक एक दिवस एका एका वर्णाचा म्हणजे एका एका धर्माचा आपण नेमूत म्हणले तरच हे म्हणले आपण धरलेलं कार्य सिद्धीला जाईल आणि नियम चालेल म्हणले, असं महाराजांनी त्या ठिकाणी नियोजन लावलं.
ना तरी बहुत होई घोटाळा भोजनाचा बरवान होय सोळा. या लागी एक एक दिवस निराळा नेमने लागे भोजनाशी.
नाहीतर लय घोटाळा होईल म्हणले. म्हणून सनी म्हणले आता काय करावं म्हणले, तर म्हणले प्रत्येक धर्माचा एक दिवस असे चार आचरणाचे चार वर्णाचे चार दिवस आणि त्याला नेमून देऊ, मग त्यांचेच माणसं स्वयंपाकाला बी आणि त्यांचेच लोक वाढायला बी आणि लागेल ते साहित्य आपण पूर्ण करूच म्हणले आणि अशा पद्धतीने आपण हा प्रसंग पार पाडू असा त्या ते नगर भोजनाच्या जेवणामध्ये ठरलं.
ऐसा विचार सर्वांनी करून नगरातील मुख्य मुख्य जनाशी बोलावून आपण या कामी दक्ष असावी.
<clears throat> मग आता महाराजांनी विचार केला, मग हे कार्य गावातले लोक मुख्य हात त्याला बोलावं लागते. मग त्या नगरामधले जेवढे काय मुख्य लोक होते जेवढ्या धर्माचे तेवढ्या लोकांना त्या बोलिवलं चारी वर्णाच्या, आणि हे कार्य तुम्ही करा आणि याच्यामधील ध्यान राहू द्या आणि बाबा हे तुमच्या गावचं भोजन आहे आणि तुम्हाला सहकार्य या ठिकाणी वाढण्याचं आणि व्यवस्थापनाचं करावं लागणार आहे, असं महाराजांनी त्यांना सन्मान देऊन त्यांच्याकडे जिम्मेदारी सोपवली.
आपण स साये केल्या वाचून पार न पडे येथील भोजन. तरी आता लक्ष द्यावे आपण हेची सांगणे असे तुम्हासी.
आणि आता तुम्ही सर्वजणांना सहाय्य केल्याशिवाय हे कार्य पार पडणार नाही म्हणले, आणि तुमचं सहाय्य आवश्यक आहे म्हणून हे तुम्हाला सांगणं आहे, तर तुम्ही या ठिकाणी सहाय्य करा आणि तुमचं काम आहे तुमचं म्हणून या ठिकाणी कार्य पार पाडा असं त्याला सांगितलं.
आचार्य ब्राह्मण बोलावणी मेहन मेहनताना ठरिला तया लागुनी. भांडे पात्र सर्व आणूनी श्रम बहुत घेताती.
आता ठरल्याप्रमाणे जे काय चार वर्णाच्या आत त्याच्यात प्रथम वर्ण ब्राह्मण, ब्राह्मणाचे आचार्य बोलावले आणि त्या स्वय ब्राह्मणाच्या आचार्य स्वयंपाक यायला जे काही लागते त्या काम करण्याचा जो काही दाम तो महाराजांनी ठरवला आणि त्या आचार्याला ठरवून ब्राह्मणाचं जेवण पहिल्या दिवशी ठरवलं.
आमंत्रणाची व्यवस्था केली शहरात सर्वासी मुनादी दिली. प्रसादा यावे दसनाम स्थळी अनुमान कनी कोणी करू नये.
महाराज त्या ठिकाणी डांगोरा पिटून आमंत्रण देण्यात आलं. जे काही ब्राह्मण जातीचे जे लोक आहेत बाबा म्हणजे लेकरं बाळं बाया पोरं सर्व या ठिकाणी अनुमान न करता आणि या दसनाम संन्यासी मठाच्या ठिकाणी भोजनास सर्व लोकांना यावं असं आमंत्रित करण्यात आलं पहिल्या दिवशी.
आमंत्रणाचे दिवस चार जे वर्णाशी पाक चाले साचार. तयाचा जैसा असेल आचार त्या दिनी भोजन यावी.
माझा आमंत्रणाचे दिवस चार होते. आता पहिल्या दिवशी ब्राह्मणाचे स्वयंपाकी ब्राह्मणच लोक जेवणार आणि मग या चार दिवसामध्ये ज्याचा जसा आचार आहे त्याप्रमाणे त्यांना त्या आचाराने स्वयंपाक करावा जेवणास यावं भोजनास असं महाराजांनी कळवलं.
प्रथम दिनी पाक होतो देशी ब्रह्म देशी ब्रह्म ब्राह्मणाचा. द्वितीय दिनी होतो लिंगायत वाण्याचा. तृतीय दिनी हा तो मारवाडी ब्राह्मणाचा. चतुर्थ दिनी मराठी लोकाचा होतासी.
पहिल्या दिवशी ब्राह्मणाचं झालं, दुसऱ्या दिवशी <clears throat> Lingayat लोकांचं झालं, तिसऱ्या दिवशी ब्राह्मण मारवाडी म्हणून लोक आहेत त्याचं झालं आणि चौथ्या दिवशी मात्र क्षत्रिय मराठा या लोकांचं झालं आणि याच्यासोबत अठरा पगड जातीचं झालं. बाकी शिल्लक आज्ञा तेवढ्या मराठ्यासोबत.
आमंत्रण दिले चारी वर्णाशी त्यामध्ये याती अनेक विशेष सर्व याती विशेष सर्वत्राणी यावे भोजनास ऐसे सर्वांनी दिली.
माझा त्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे आमंत्रण दिले. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांचे जे आचार्य आता लिंगायताचे आचार्य ब्राह्मणाचे आचार्य ब्राह्मणाला ब्राह्मणाचा दिवस संपला, लिंगायताचे आचार्य लिंगायताचा स्वयंपाक लिंगायत जेवण त्याला संपूर्ण नगरात जेवढे आहेत तेवढे यावा जेवा. आणि ब्राह्मण मारवाडी जेवढे काही आहेत नांदेड शहरमध्ये तेवढ्या सर्व लोकांनी त्या दिवशी यावावं. असे तीन दिवस संपले. आखरीला लास्टचा जो सर्वात मोठा चौथा दिवस होता हा मराठी समाजाचा, क्षत्रिय मराठ्याचा. हा क्षत्रिय मराठा या सर्व जाती बराबर इतर जे काही जाती आहेत सर्व वर्णातल्या बाकी त्यासोबत घेऊन चालणारा हा मराठा समाज ते लास्टला राहिला.
प्रसादाशी कोणी न व्हावे विन्मुख, ऐसे बोलताती कारभारी प्रमुख. प्रसादाचा लाभ मिळेल तुम्हा सुख, सर्वत्र जनाशी जाता दिली.
आता या ठिकाणी महाराजांनी सांगितलं बा प्रसादाचा लाभ जे आहे ते कोणाला या ठिकाणी इनमुख कोणी राहू नये, हे नगर भोजनातला प्रसाद महाराजाचा सर्वत्राला मिळावा याप्रमाणे ह्या नगर भोजनाचे चार दिवस नेमण्यात आले. जे लोक जेवत नाहीत ते एकूण एका त्याप्रमाणे त्याला ते दिवस ठरवून दिले आणि लास्टला क्षत्रिय मराठ्याचा मराठ्याबरोबर जे बाकी जे राहतं ते सर्व लोकांना घेऊन त्याचा ठेवला चौथा दिवस. असं कोणी बी वंचित राहू नये याची महाराजांना पुरेपूर काळजी घेतली आणि नांदेड जिल्ह्याला पूर्ण संपूर्ण नगर भोजन बाळगीर महाराजांना कोणतं साल असेल होते कमीत कमी बर
सांगितले. पर्व काळ ऐसा पुन्हा येत नाही, नगर भोजन येथे अद्यापि झाले नाही. देखिले कधी न ऐकले कोणी, एवर एवर वृद्ध एकमेकाशी बोलतात.
माझा या ठिकाणी असा पर्वकाळ झाला नाही गडे म्हणले, असा साधू असा सा म्हणले कोणी या ठिकाणी आला नाही आणि अशी पर्वकाळ आला नाही, आतापर्यंत मागही कधी झालं नाही म्हणले आणि पुढे कधी होणार नाही असं नगर भोजन देणारं कोणी या ठिकाणी नव्हतं म्हणले अद्याप.
या उपरी संत महात्मे येथे आले म्हणून सर्व पर्व काळ ऐसा निष्पन्न. महामा साधू करिता ती यज्ञ परी नगर भोजन कोणी न दे नसे दिली.
माझा या ठिकाणी असा नगर भोजनाचा कार्यक्रम महाराजांनी ठेवल्याच्या नंतर महामहा साधू संत सज्जन त्या ठिकाणी हा सोहळ्याचा आनंद पाहण्यासाठी आणि भूतो न भविष्यती पुन्हा मागे झालं नाही आणि पुढे होणार नाही आणि असा हा काळ आहे आणि ह्या पर्वकाळाच्या याच्यामध्ये आपण आनंद लुटायला जा गेलं पाहिजे. या असे भावनेनं कोणी हा महाराजाचा प्रसाद मिळावा या भावनेनं असं कोणी बी राहिले नाही, सर्व लोक त्या ठिकाणी आले आणि महाराजाची बी तेच इच्छा होती की या ठिकाणी कोणी वंचित राहू नये, सर्व लोकांना प्रसाद प्राप्त व्हावा ही महाराजाची सदिच्छा होती.
कोणी म्हणते योगी साधू हा सत्पात्रे, याने उपदेशिले जगा सर्वत्र. भावे भजतायाना पावती परत्र, स्वर्ग सुखतया प्राप्त होई.
कोणी म्हणू लागले वा साधू सत्पात्र आहे म्हणले, ईश्वराचा अवतार आहे म्हणले आणि यानं सर्व जीवाला उपदेश केला, सर्व जीवाला म्हणले आणि कल्याणाचा मार्ग दाखविला आणि असा सत्पात्र साधू पुरुष, असा अवतार पुरुष कोण्यातरी युगालाच प्रगट होते आणि युग पुरुष आहे, सत्पुरुष आहे, अवतारिक पुरुष आहे, असा आपसा आपसात सर्व लोक त्या ठिकाणी चर्चा करू लागले.
कोणी म्हणते संत जगी असतील मोठे, परी या मूर्ती समान आढळे ना कोठे. धनसंपत्तीचे भरले शे कोठे, द्रव्यवान बहुजगी दिसती.
कोणी म्हणले बकळ संत मोठे मोठे आहेत म्हणले जगामध्ये, आणि त्यांच्यापाशी कोटी कोटीनं द्रव्य आहे म्हणले जमा, परंतु असा उदार आणि असा म्हणले ज्ञा-, नाम स्मरण आणि अन्नदान करणारा सत्पुरुष एक बी नाही म्हणले. धनवान खूप आत म्हणले, कोट्यानं धन त्याच्यापाशी जमा आहे म्हणले, परंतु हे सत्कार्याला धन लावणारे म्हणले असा एक पुतळा हा एक आहे म्हणले, बका आजपर्यंत म्हणले याला जोडी नाही, असं कोणी म्हणू लागले.
द्रव्याचा लोभ बहुत करीती, अन्नदान अन्नदान त्याशी ना घडून गोती. जगी वाढविती आपुली म्हणते, आचार क्रिया दाखवून या.
द्रव्याचा ल-, लय लोभ भलते अभिलाषा करतात म्हणले द्रव्याची, आणि जगामध्ये आपली महंती वाढवतात म्हणले, पण अन्नदान त्यांच्याकडून घडत नाही म्हणले. फक्त द्रव्याचा लोभ करायचा, द्रव्य संचय करायचं, आपली महंती वाढवायची आणि, अ, न-, सर्व काही मंतपराच्या अहंकारामध्ये डेबाजन राहायचं, सर्व काही राहायचं म्हणले, परंतु अन्नदान घडायचं नाही म्हणले त्याला. अन्न हे असं अन्नदान त्याला घडणार नाही असे पुष्कळ चाहतं, पण हे एक मूर्ती म्हणले अलगच आहे आणि एवढं अन्नदान आतापर्यंत कोणी केलं नाही, अशी सर्वत्र वाहवा झाली.
तैसे नव्हे ते श्री गुरु महाराजे, आपुले हित करून साधिती भक्त काज. अनुभव याचा घ्या तुम्ही सजन, लाग लगे सांगणे तुम्हाशी आता.
अहो म्हणले ते बकळ आहे तर म्हणले डंबाचारी मंती वाढणारे कोट्यावधीश कोट्याधीश, परंतु महाराज तसे नाहीत म्हणले. याने स्वतःच आत्म्याचं हित केलं आणि इतरही जीवाचं हित केलं, अशातला हा अवतार पुरुष आहे, असे लोक काही बोलू लागले.
असो जया परी नेम झाला, त्याप्रमाणे सुरुवात झाली स्वयंपाकाला. आचारी लोकांनी पाक तयार केला, समुदाय जमला ब्राह्मणाचा.
असो म्हणले हे जनचर्चा, याला काय म्हणले आता जे ज-, ज-, जगाला जे दिसेल ते बोलत राहते, जग हे आरसा आहे. पर एक म्हणले या ठिकाणी ठरल्याप्रमाणे जेवणाच्या नियोजनाप्रमाणे जो का ब्राह्मणाचे आचार्य होते पहिल्या दिवशी, त्या ब्राह्मण आचार्याने स्वयंपाक केला आणि ब्राह्मण वर्ण जातीतले सर्व लोक त्या नगरातले नगर भोजनाला पहिल्या दिवशी आले.
तांबे फुलपात्र सोळे घेऊन ये ब्राह्मण लोक आले भोजना लागून. शुद्ध जागा केली मैदान ते स्थानी, जलवृष्टी केली सिंचोनिया.
आता त्याचे त्याला तांबे पाणी पिण्यासाठी, त्यांचे त्याला त्यांचं फुलपात्र म्हणजे भोजनाचं ताट, सवळे ओळे नेसून ते सर्व काही थाटामाटामध्ये पहिल्या दिवशी ते ब्राह्मणाचे जेवणा जेवणासाठी सर्व मंडळी आली आणि सर्व जागा स्वच्छ केली, पाणी शिंपडून रांगोळ्या काढून पद्धतशीर स्वच्छ मैदान पटांगण केलं आणि सर्व त्यांची व्यवस्था लावली जेवणाची.
फुलपात्र वैश्य आणि इतर राजपूत उंच वर्ण सांडू सोडून लिंगायत. जयाशी ब्राह्मणाचे भोजन चालत, पण बसती पंगती येऊन या.
आता जे काही वैश्य आता जे काय रजपूत आहात, जे काय श्रीमंत गर्भ श्रीमंत जे काय बरे लोक होते नगरातले, गणे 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 माने, त्या लोकांना शेठ लोकायला मग ज्याला ब्राह्मणाचं भोजन जेवायला जमते समजा, अशा लोकायला जमत असेल तर बाबा या ब्राह्मणाच्या सोबत जेवायला काय हरकत नाही, त्यांना जेवावं अशी महाराजांनी आज्ञा केली. त्याप्रमाणे ते लोक त्याच्यासोबत जेवले.
बहुत मंडळीचा समुदाय जमला, प्रारंभ झाला पाक वाढण्याला, न्यूनशी पंगती वाढण्याला ब्राह्मण मंडळी उभी अशी.
आता त्या ठिकाणी सगळं काय स्वयंपाक केलेला होता, आचार्य त्याचेच होते, वाढणार लोक त्याचेच होते, कोण्याच गोष्टीची काही कमतरता नव्हती. स्वयंपाक त्याच्या मनानं जे काय आटम गोड जे काय त्याला आवडल त्याप्रमाणचा त्यानं महाराजांना सांगलं, बा जे तुम्हाला आवडल, ज्या लोकाला जे आटम आवडल ते शिजवा, तयार करा, वाढणार खाणार, त्यात कोण्या गोष्टीची कमी नव्हती. म्हणजे सतराव्या अध्यायातला पहिला भाग पूर्ण झाला आहे. उर्वरित भाग उद्याचला होईल. सद्गुरु महाराज आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य
की जय. जो प्रकाश उजळल्या ज्योती,
गाती भक्त जन आनंद गर्जती, आनंदाचा मेळा
मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळ
सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार, आकार निराकार पराऊन माया चैतन्य रचला संसार,
आनंद आकार पर, पिंडया ब्रह्मांड अवघा विलाकार. जय
देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, जीवाचा साक्षी प्रदीपा.
सकळा जय देव जय देव.
करविता ब्रह्मा
माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे,
मृगजळ संसार भ्रांतीचे पुनर,
आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ. जय देव जय जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, जीवाचा साक्षी प्रदीपा.
देव सकळा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु
की जय. दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की श्री अनुसया माई की जय.
दत्त जय.
अवधूत चिंतन सद्गुरु समर्थ बाळगीर माहाराज की
श्री गुरुदेव जय.